नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. येत्या एकवीस जून दोन हजार चोवीसला शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे वटपौर्णिमा. ज्येष्ठ महिन्याची पौर्णिमा धार्मिकदृष्ट्या अत्यंत खास असते. या दिवशी आपण धार्मिक आध्यात्मिक गोष्टींमध्ये आपला संपूर्ण दिवस सार्थकी लावू शकतो. कारण भरपूर जणांना असं वाटतं की ज्येष्ठ पौर्णिमा फक्त वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठीच खास असते का, पण असं नाही. या दिवशी आपण अशी काही कामं करू शकतो की ज्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते भरभरून आशीर्वाद सुद्धा देतात. आपल्या घराण्याला पितृदोष लागलेला असेल किंवा घरातल्या एखाद्या व्यक्तीलाच पितृदोष आहे असं सांगितलेलं असेल तर तो सुद्धा निघून जातो. किंवा मग दैनंदिन जीवनामध्ये आपण बऱ्याचशा चुका करत असतो, त्यामुळे जर आपल्याला किंवा आपल्या घराण्याला पितृदोष लागण्याची शक्यता असेल तर ती सुद्धा निघून जाते. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस जूनच्या सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनंतर ज्येष्ठ पौर्णिमेला प्रारंभ होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे बावीस जूनच्या सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांनी ही पौर्णिमा संपणार आहे. पौर्णिमेची वेळ तुम्हाला कळली, आता आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. बघा, आपल्या जीवनामध्ये बऱ्याच वेळा सतत समस्या अडचणी येत असतात आणि त्यांचं नेमकं कारण काय आहे हेच आपल्याला माहिती नसतं. आणि जेव्हा एखादा माणूस कारण नसताना सतत अडचणींचा सामना करत असतो तर त्यामागे बऱ्याच वेळा पितृदोष हे एक मुख्य कारण असू शकतं. म्हणजे आता काही आपण चुका केल्या किंवा मग काही गोष्टींची आपल्याकडून कमतरता पडली किंवा मग आपल्याकडे त्या नाहीत, त्यामुळे सुद्धा आपण अडचणींचा सामना करतो. पण आपल्याकडे सगळं भरभरून आहे, आपण आपल्या जीवनामध्ये सुखी आहोत, पण मग ज्या गोष्टी आपण करायला जात आहोत त्यामध्ये आपल्याला सतत अडचणी येत आहे किंवा मग काहीतरी समस्या त्यामध्ये उभ्या राहत आहे. तर मग अशा वेळेस आपल्याला पितृदोष ओळखता आला पाहिजे. आपले पित्र जर आपल्यावर प्रसन्न असतील तर आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धीचा काहीच अभाव म्हणजे कशाचीही कमी नसते. आपण एकदम गुण्यागोविंदाने नांदत असतो, सगळं काही अलबेल असतं. पण या उलट आपले पित्र आपल्यावर नाराज असतील तर मग सतत काही ना काही कारणं आपल्या पाठीमागे लागलेली असतात आणि आपण ही झाली का ती समस्या सोडवत असतो. तर वर्षभरामध्ये अशा बऱ्याचशा तिथी येतात की त्यावेळेस आपण पितरांसाठी काही ना काही कार्य करू शकतो. म्हणजे पितरांच्या संबंधित काही पूजा अर्चा असतील किंवा मग काही आपल्याला नारायण नागबली करायचा असेल किंवा मग पितरांच्या संबंधित ज्या ज्या गोष्टी आपण करू शकतो तर त्या वर्षभरातल्या त्या त्या तिथींना आपण करतो. पण त्यामध्येच ज्येष्ठ पौर्णिमा ही सगळ्यात महत्त्वाची पौर्णिमा आहे. ज्येष्ठ या शब्दाचा अर्थ काय होतो? मोठा किंवा मोठी. तर ही मोठी पौर्णिमा म्हणून समजण्यात येते आणि ही पौर्णिमासुद्धा पितरांच्या पूजेसाठी अतिशय पवित्र आणि शुभ मानली जाते.
तर पवित्र तिथी ज्येष्ठ पौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी किंवा पितरांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर कायम राहण्यासाठी आपल्याला कोणकोणते उपाय करता येतील याची माहिती आता मी तुम्हाला देते. तत्पूर्वी हे उपाय नक्की घरातील कोणत्या व्यक्तीने करायचे आहे हे जाणून घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जसं तुम्हाला अर्थ समजला, ज्येष्ठ म्हणजे काय, मोठा किंवा मोठी, त्याच पद्धतीने हे उपाय सुद्धा घरातल्या ज्येष्ठ अपत्याने, मग तो मुलगा असेल किंवा मुलगी, किंवा आपल्या घरामध्ये जो सगळ्यात ज्येष्ठ माणूस असतो, वयाने सगळ्यात मोठा असतो, तर त्याने हे उपाय पितरांच्या प्रसन्नतेसाठी करावे आणि त्याने हे उपाय केले तर संपूर्ण कुटुंबाला त्याचा फायदा होतो. संपूर्ण कुटुंब या उपायांमुळे सुखी समाधानी होतं, पितृदोषसुद्धा कायमचे निघून जातात. समजा काही कारणांमुळे घरातील ज्येष्ठ अपत्याला हे उपाय करणं जमलं नाही तर त्याच्या वतीने घरातील इतर कोणत्याही व्यक्तीने हे उपाय केले तरीसुद्धा चालतं. बघा, पौर्णिमा, अमावस्या किंवा एकादशी सारख्या तिथी म्हटल्या की त्या दिवशी स्नान, दान, जप, तप इत्यादी कर्मांना विशेष महत्त्व असतं. तर सगळ्यात पहिला उपाय आपल्याला काय करायचा आहे, ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी तुम्हाला जर जवळ कुठे पाणवठा असेल, नदी, तलाव, जलाशय किंवा मग समुद्र यासारखी ठिकाणं असतील तर तिथे जायचं आहे. जाताना तुमच्यासोबत एका तांब्यामध्ये थोडंसं पाणी, त्याचबरोबर त्या पाण्यामध्ये एक चमचा कच्चं दूध आणि काळे तीळ, त्याचबरोबर एक पांढरं फूल टाकून न्यायचं आहे. आणि त्या जलाशयाच्या ठिकाणी म्हणजेच पाण्याच्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून पितरांच्या नावाने तर्पण करायचं आहे. म्हणजेच काय, तुम्ही मनातल्या मनात तुमच्या पितरांचं नाव घेऊन त्यांचं स्मरण करू शकता किंवा मग पितृदेवो भव पितृदेवो भव असा जो मंत्र आहे तो म्हणत म्हणत दक्षिण दिशेला तोंड करून अर्घ्य द्यायचं आहे. तर्पण करणं म्हणजे काय, अर्घ्य देणं. जसं आपण सूर्याला पूर्वेकडे तोंड करून अर्घ्य देतो त्याच पद्धतीने पितरांची दिशा दक्षिण दिशा असते, त्यामुळे मग दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला हे अर्घ्य द्यायचं आहे. घरातल्या ज्येष्ठ व्यक्तीने जेव्हा अशा पद्धतीने पितरांच्या नावाने तर्पण केलं जातं तर त्यामुळे काय होतं, तीन पिढ्यांचा जो काही पितृदोष आहे तो निघून जातो. तर नक्की करा हा उपाय. आणि ज्यांना असं पाणवठ्याचं ठिकाण वगैरे उपलब्ध होणार नाही, आसपास कुठे नसेलच, तर मग काय करायचं, घराच्या बाहेरच उभं राहायचं. जसं आपण सूर्याला अर्घ्य देताना कसं आपल्या घराच्या अंगणामध्ये, बाल्कनीमध्ये किंवा घराच्या छतावर जाऊन उभं राहतो किंवा जिथे मोकळी जागा आहे तिथे उभं राहून पूर्व दिशेला तोंड करून अर्घ्य देतो, त्याच पद्धतीने तुम्ही फक्त बाहेर जाऊन दक्षिण दिशेला तोंड करून अर्घ्य द्यायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. दुसरी गोष्ट तुम्हाला काय करायची आहे, ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी दुपारनंतर म्हणजे साधारणतः बारा वाजेच्या नंतर तुम्हाला एक काम करायचं आहे. एका भांड्यामध्ये गाईच्या शेणाची किंवा मग आपली जी शेणाची गोवरी असते ती घ्यायची आहे.
तर त्या गोवरीवर तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे. कोणत्याही प्रकारचं तूप तुम्ही त्याच्यावर टाकू शकता. गाईचं असेल तर ठीक, नसेल तर जी दुसरी तुपं असतात, वनस्पती तूप किंवा मग म्हशीच्या दुधापासून बनवलेलं तूप, तर त्या तुपामध्ये तुम्ही थोडीशी हळद मिक्स करून सुद्धा त्या गोवरीवर टाकू शकता. दोन तीन कापूरवड्या टाकायच्या. त्याचबरोबर तुम्ही त्या दिवशी थोडासा अळणी भात शिजवला तर तो भातसुद्धा त्याच्यावर टाकायचा आहे आणि ती गोवरी तुम्हाला पेटवायची आहे. त्या गोवरीची जी काही धुनी म्हणजे धूप तयार होईल तर तो सगळा धूर तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरभर फिरवायचा आहे. सगळ्या कोपऱ्यांना तो फिरवा. यामुळे काय होईल, जर तुमचे पित्र अतृप्त असतील किंवा मग ते तुमच्यावर प्रसन्न नसतील, काहीतरी राग रुसवा त्यांच्या मनात तुमच्या बाबतीत असेल की तुमच्याकडून काहीतरी चुकलेलं असेल म्हणूनच ते तुमच्यावर असंतुष्ट असतील, तर या गोष्टींमुळे ते तृप्त होतात. शिवाय पित्रांच्या असंतुष्टतेमुळे आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी तयार झालेली असते तर ती सुद्धा निघून जाते. पर्यायाने आपल्या घरातला पितृदोषसुद्धा नाहीसा होतो. तेव्हा नक्की करा हा उपाय. सगळ्यात शेवटचा आणि तिसरा उपाय म्हणजे काय, तर पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे आणि जाताना तुमच्यासोबत तुम्हाला एक मातीची पंती घेऊन जायची आहे. मातीच्या पंतीमध्ये एकेरी वात, त्याचबरोबर थोडंसं तेल, मोहरीचं तेल घ्या किंवा कोणत्याही प्रकारचं खाद्यतेल की जे खरकटं नाही आहे, म्हणजे ज्यामध्ये तुम्ही काही अगोदर तळलेलं वगैरे नाही आहे, तर असं तेल त्या पंतीमध्ये टाका, एकेरी वात लावा आणि त्या तेलामध्ये तुम्हाला थोडेसे म्हणजे चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे आणि तुमच्या पितरांचं स्मरण करत, त्याचबरोबर भगवान शिवशंकरांचं स्मरण करत, विष्णुदेवांचं स्मरण करत करत तो दिवा तिथे पेटवायचा आहे, म्हणजेच प्रज्वलित करायचा आहे. पिंपळाच्या झाडाखाली तो दिवा लावून यायचा, नमस्कार करायचा. हवं तर प्रदक्षिणा मारायला जागा असेल तर तुम्ही एक, तीन, पाच, सात म्हणजे विषम संख्येमध्ये प्रदक्षिणासुद्धा मारू शकता. आणि तो दिवा जेव्हा तुम्ही लावत असतात तर हवं तर तुम्ही त्या दिव्यातल्या तेलामध्ये असं डोकावून बघू शकता, म्हणजे तुमची सावलीसुद्धा तिथे तुम्ही दान करू शकता. यामुळे शनीची काही पीडा असेल तर तीसुद्धा निघून जाते. कारण शनीची काही पीडा असेल तर तेव्हासुद्धा असे दीपदानाचे किंवा मग पिंपळाच्या झाडाचे जे काही उपाय असतात तर ते केले जातात. तर दोन्ही क-, तुमच्याकडून एक प्रकारे दोन्ही तुमच्याकडून साध्य होईल तो दिवा तिथे लावल्यामुळे. आणि जेव्हा तुम्ही घरी निघता तर तेव्हा पुन्हा मागे वळून बघू नका. पिंपळाला मुंजा किंवा मुंजाबा असं म्हटलं जातं, त्यामुळे एकदा की उपाय केला की सरळ आपल्या घरी यायचं, मध्ये कुठेही कुणाच्या घरी जायचं नाही. घरी आल्यावर संपूर्ण घरात फिरण्या अगोदर किंवा वावरण्या अगोदर सर्वात प्रथम बाथरूममध्ये जा, अंघोळ करा किंवा मग हातपाय तरी धुवा. त्यानंतर देवाला नमस्कार करून तुम्ही तुमच्या कामांना मोकळे आहात. तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये पितरांचे टाक तुम्ही ठेवलेले असतील तर या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही देवपूजा करतात तर तुम्ही पितरांच्या टाकांना पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून स्नान घालू शकता. पुन्हा स्वच्छ कपड्याने कोरडे करून पुसून त्या पितरांच्या टाकांची धूप दीप पुष्प वाहून पूजासुद्धा करू शकता. काही नैवेद्य दाखवायचा असेल तर तो सुद्धा दाखवू शकता. या सगळ्या गोष्टी केल्यामुळे काय होईल, तुमचे पित्र तुमच्यावर नाराज असतील किंवा असंतुष्ट असतील तर ते सुद्धा प्रसन्न होतील, तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील आणि अर्थातच पित्र प्रसन्न झाले म्हणजे आपला पितृदोषसुद्धा आपोआप निघून जाईल. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्येष्ठ पौर्णिमेच्या निमित्ताने करण्याचे उपाय सांगितले. तर तीन उपायांपैकी समजा तुम्हाला एखादा उपाय करणं शक्य झालं नाही तर तो नाही केला तरीसुद्धा चालेल. जेवढं शक्य होईल तेवढं अवश्य करा. एक उपाय काय आणि तीन उपाय काय, सर्वांचं महत्त्व सारखंच आहे. व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न आम्हाला कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयोगाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.